नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कुमठे येथील सिमरन शमा सिकंदर इनामदार यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महसूल सहाय्यकपदी निवड. कोरेगाव मुस्लिम समाजातर्फे विशेष सत्कार. कुमठे तालुका कोरेगाव येथील माजी सुभेदार मेजर सिकंदर वजीर इनामदार यांची कन्या सिमरन शमा सिकंदर इनामदार यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेतून महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. कोरेगाव मुस्लिम समाजातर्फे मंगळवारी सायंकाळी मान्यवरांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. सिमरन शमा सिकंदर इनामदार यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पुणे जिल्ह्यातील वालचंद नगर येथील Bharat Children's Academy and Junior College येथे झाले. कोरेगावच्या डी पी भोसले कॉलेजमधून उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण करत पदवी घेतली. कुटुंबियांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार शालेय शिक्षण घेत असताना शासकीय सेवेत जाऊन सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याचे स्वप्न त्यांनी मनाशी बाळगले होते. पुणे येथे स्पर्धा परीक्षांची तयारी केली. दोन हजार तेवीस साली दिलेल्या स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होऊन महसूल सहाय्यकपदी निवड झाली आणि शासकीय सेवेत जाण्याचे स्वप्न साकार केले. माझे गुरुजन वर्ग, आई वडील आणि आजी आजोबा यांनी घेतलेले अहोरात्र परिश्रम, केलेले मार्गदर्शन यामुळे स्पर्धा परीक्षेत यश मिळाले असून हे यश मी त्यांना विनम्रपूर्वक समर्पित करत आहे, असे सिमरन शमा सिकंदर इनामदार यांनी सांगितले. कोरेगाव येथील मुस्लिम समाजातर्फे सिमरन शमा सिकंदर इनामदार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. जैनुद्दीन मनसूर बागवान, निसार खान, उमर नूर मोहम्मद जमादार, माजी नगरसेवक मुन्नाभाई काझी, वारिस कुरेशी, वसीम नजीर शिकलगार, मुश्ताक खान, पप्पू मुल्ला, सिकंदर खलीफा, गफार कुरेशी, जहांगीर मुलानी, असलम शेख मिस्त्री, आरिफ शेख, नासिर कुरेशी, शब्बीर सय्यद व समाज बांधव यावेळी उपस्थित होते. माजी सुभेदार मेजर सिकंदर वजीर इनामदार, शमा सिकंदर इनामदार, जुनेद सिकंदर इनामदार यांनी या सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करत समाज बांधवांचे आभार मानले.
मुस्लिम समाज, आमचे जामा मशिदीचे अध्यक्ष जैनुद्दीन बागवान साहेब आणि उपाध्यक्ष उमर नगमा जमादार व सर्व ट्रस्टी वसीम, वारिसभाई, मुश्ताकभाई, अज्जीभाई, मुन्नाभाई, पप्पूभाई, आम्ही सर्वजण इथं मुस्लिम समाजाच्या वतीने कोरेगावच्या आज या ठिकाणी फार मोठं उत्तम यश ज्या मुलीने घेतलं, सिमरन सिकंदर इनामदार या मुलीचा आज आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने सत्कार घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. आज इतकं मन भारावून गेलं आहे आणि आज इतका अभिमान वाटतो की आपल्या मुस्लिम समाजातली मुलं मुली आज पुढे आले पाहिजेत अभ्यासाच्या माध्यमातून, चांगल्या बाह्य परीक्षा देऊन चांगल्या महसूल खात्यामध्ये याच्यामध्ये. आज आपल्या समाजामध्ये मुस्लिम महिला म्हणलं ना तर फार विचित्र मानसिकता आहे लोकांची, त्यांना शिकून पण देत नाही आणि बऱ्याच गोष्टीमध्ये त्यांना टाळलं होतं. आज मला अभिमान आहे, माझ्याही घरामध्ये तीन मुले टॉपर म्हणून माझ्याही घरात मुले आहेत तीन युनिव्हर्सिटी टॉपर गोल्ड मेडलिस्ट पासून आहेत मुले. आणि अभिमान वाटतो आपल्याला की आपल्या मुस्लिम समाजातली एक मुलगी इतक्या पुढं मोठून भरारी घेतली, महसूल खात्यामध्ये तिची निवड होती आणि तिच्या ह्या महत्त्वाच्या मोलामध्ये यशामध्ये त्यांच्या आई वडिलांचं फार मोठं पाठबळ आहे. तिचे वडील मेजर आर्मीमध्ये असून सुद्धा आईनं घराची पूर्ण जबाबदारी स्वीकारून मुला आणि त्यांचा मुलगा यांचं शिक्षणामध्ये आईचा फार मोलाचा वाटा आहे. आणि हे आर्मीत असून सुद्धा इथं ज्या ज्यावेळेस आले ते मशिदीत नेहमी येत असतात, नमाजीला येत असतात. तर आईनं सुद्धा फार मोठं पाठबळ दिलं मुलींना. प्रत्येक आईंना मी अशी विनंती करीन मुस्लिम समाजातले की आपल्या मुलीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहा. आपली जुनी मानसिकता, जुन्या रूढी फेकून दिल्या पाहिजेत. कारण काय आहे, मुलींनी पुढं आलं पाहिजे, मुलींनी यश केलं पाहिजे. मुलीच्या काबिलियत आहे तशी घ्यायची, उतून भरारी घ्यायची काबिलियत आहे आणि आपण त्यांना प्रोत्साहन केलं पाहिजे आणि आपल्या समाजातल्या मानसिकता सगळ्या बदलल्या पाहिजेत. आपण आज ह्या परत एकदा मी मुस्लिम समाजाच्या वतीने आणि इनामदार सर पण आलेले तिथं, त्यांची कन्या आलेली आहेत, आपलं कुठलं का लासुर्णे आलेले आहेत. तर आपण सर्वांच्या वतीने हिला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि अशीच भरारी घेत जा आणि असंच आपल्या शहराचं, गावाचं, तालुक्याचं नाव रोशन करा. धन्यवाद.
अ, माझं नाव सिमरन सिकंदर इनामदार. माजी सुभेदार मेजर सिकंदर वजीर इनामदार यांची मी कन्या. माझं नर्सरी ते दहावी पर्यंतचं शिक्षण Bharat children's academy and junior college, Walchandnagar, taluka Indapur, जिल्हा पुणे येथे झालं. माझा त्याच्या पुढचा प्रवास अकरावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन मी डी पी भोसले कॉलेज, कोरेगाव, जिल्हा सातारा येथून कंप्लीट केलं. अकरावी बारावी हे सायन्स स्ट्रीमनी केलं, तर ग्रॅज्युएशन मी बी ए आर्ट्सनी केलं. यासाठी कारण की मला सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम द्यायचे होते, यासाठी मी ग्रॅज्युएशनपासूनच सुरुवात केली. लॉकडाऊनच्या काळात आमचं ग्रॅज्युएशन झालं. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसला मी पुण्या येथे शिफ्ट झाली. चाणक्य मंडल अविनाश धर्माधिकारी यांच्या तिथे मी एक वर्ष क्लास केला. त्याच्यानंतर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या साली मी तिथेच पुण्यात अभ्यास केला. मी जी ही परीक्षा उत्तीर्ण झाली आहे ती दोन हजार तेवीसची M P S C group सीची परीक्षा आहे. त्याचा निकाल आता दोन हजार पंचवीसमध्ये लागला.
दोन हजार तेवीसच्या एप्रिलला आमची प्रिलियम्स झाली. सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला आमची मेन्स झाली. तर इथून पुढं जे क्लर्क टायपिस्टसाठी जी टायपिंग स्किल टेस्ट होती, ती दोन हजार चोवीसच्या जून महिन्यात झाली. त्याच्यानंतर आमचा रिझल्ट पेंडिंग असल्यामुळे आमचा रिझल्ट दोन हजार पंचवीसमध्ये लागला. मी जे काही हे यश मिळवलं आहे, त्याचं मी सगळं श्रेय माझे आई वडील, माझे आजी आजोबा आणि माझे गुरुजन वर्ग यांना मी समर्पित करते. या प्रवासात म्हणजे आमचा निकाल खूप पेंडिंग होता. दोन वर्ष तरी आमचा निकाल पेंडिंग होता. आम्हाला माहीत होतं की आमचा रिझल्ट लागलेला आहे, पण दोन वर्ष निकाल पेंडिंग असल्यामुळे जी चिकाटी आणि जो संयम पाहिजे होता, तो आमच्या सगळ्या एम पी एस सी ॲस्पायरंटनी टिकवून ठेवला आणि त्याचंच हे श्रेय आहे. म्हणजे सततचा अभ्यास सततचा अभ्यास, कंटिन्युटी आणि पर्सिवरन्स जे या M P S C clear करण्यासाठी लागते, ते म्हणजे आमच्यात होतं आणि ते इनबिल्ट म्हणजे आलेलं आहे. धन्यवाद.